सोयगाव जिल्हा परिषद प्रशालेच्या आवारात सुरू असणाऱ्या खोली बांधकाम हे प्रशालेतील शालेय व्यवस्थापन समितीने बघितले असता त्या कामावर अनियमितता दिसून आली. संबंधित सर्व काम हे वाळूमध्ये न करता संपूर्ण काम हे कचमध्ये सुरू आहे. तसेच सदरील कामाचे एस्टिमेट हे ठेकेदार दाखवत नाही, नियमानुसार ते दाखवावे लागते. तसेच या कामावर जिल्हा परिषदेचे इंजिनियर हे कामावर कधीच येत नाही. त्यामुळे प्रशालेतील शालेय व्यवस्थापन समिती सोयगाव यांनी ठराव घेऊन हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे म्हटले आहे. संबंधित ठरावावर समिती अध्यक्ष श्री रामेश्वर शिरसाट, उपाध्यक्ष सौ रंजनाबाई चव्हाण, रेखाबाई जुनघरे, सचिन चौधरी, सुवर्णा निकुम, सुभाष खलसे आणि इतर सदस्यांच्या स्वाक्षऱ्या असून या ठरावाच्या समितीसाठी सूचक म्हणून सुभाष खलसे व अनुमोदक म्हणून सौ रेखाबाई जुनघरे यांच्या सह्या आहे. या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करावी आणि या शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या जीवनाचा प्रश्न असून असे बांधकाम हे किती दिवस टिकणार असा प्रश्न संपूर्ण पालकांना पडला असून या कामाची चौकशी होऊन उत्कृष्ट बांधकाम व सदरील बांधकामाचे एस्टिमेट कामावर न लावल्यास येत्या सव्वीस जानेवारीपासून संपूर्ण पालकवर्ग याबाबतीत आंदोलन करणार आहे व प्रशालेमधील पालक सामाजिक कार्यकर्ते श्री कृष्णा पाटील हे आमरण उपोषणास बसणार आहे असा कडक इशारा देण्यात आलाय. गाव
अंतर्गत शाळांचं जे खोल्या शाळा खोल्यांचं बांधकाम आहे याचा निधी एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये. परंतु या कामाचा आतापर्यंतही या ठेकेदाराने व जिल्हा परिषदचे जे इंजिनियर राजगुरू यांनी याच्याकडे फिरकून सुद्धा पाहिलेलं नाही आहे. या कामाचं इस्टिमेट नाही आहे. काम कितीचं हे पालकांना पडलेला प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काम आहे ते पूर्णपणे कच्चमध्ये करण्यात आलेलं आहे. ती जी वाळू दिसते तिथे, ती वाळू जेव्हा काम सुरू झालं त्यावेळेस ही वाळू आणलेली ती जशीच्या तशी पडलेली आहे आणि आता स्लॅब लेवलपर्यंत काम आलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं स्लॅबसुद्धा एक कचमध्येच करतील की काय, कारण ह्या ठेकेदाराचं फक्त एकच वाटतंय की ठेकेदार व इंजिनियर दोघं मिळून पैसे खायचे, गोरगरिबांचे पोरं शाळेत शिकतात, ते पडले शाळा पडली तर मरतील, गरिबाचे पोरं मरतील. यांना भडव्यांना काय आहे? या आरामखोरांची कामाची चौकशी जिल्हा परिषदेने क्वालिटी कंट्रोलमार्फत करावी. मग ठेकेदाराला काळ्या यादीत टाकायचं आणि त्या इंजिनियरला सुद्धा घरी पाठवायचं आहे, कारण तो पण पैसे खाऊन माज आलाय झाला जरा. कारण पैसे खाऊन जरी असे कामं होत असतील तर हे काम न केलेलं परवडतं. तरी जिल्हा परिषदेने या कामाची चौकशी क्वालिटी कंट्रोलमार्फतच करावी ही आमची पालकांची त्यांना विनंती आहे.
माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.